लहान लहान करंबाडचा माऊली बघा, गेटअप बघा यांचा. हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
जय शिवाजी, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आम्ही करंबाड गावामध्ये साजरी करतोय. भव्य अशी पब्लिक आहे आणि करंबाड गावाचे सगळे नागरिक आहे. आता रॅली निघणार आहे, शोभायात्रा, आणि पुऱ्या गावातले लोक या ठिकाणी सामील झालेले आहे. तर आम्ही आता थोड्याच वेळात आता रॅली काढताय.
छत्रपती शिवाजी महाराज की,
आमचे दादू भाऊ आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या,
भावानो, छावा मूवी लागली आहे, प्रत्येकाने पाहायला पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या
छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्वराज्यासाठी काय काय केलं हे सगळं दाखवलं आहे.
जय भवानी.
तर माझा कृपा करून सगळ्यांना विनंती आहे, महाराष्ट्राची सगळी पब्लिक यांनी छावा पिक्चर पाहावा म्हणून. चला, शोभायात्रेला सुरुवात झाली भावा.
शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
अखंड महास्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य दिव्य जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे. तरी सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी या भव्य शोभायात्रेला आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो. जय जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज.
प्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानंतर लगेच अवघ्या काही क्षणामध्ये हा सोहळा आपल्या गावामध्ये आपण मोठ्या जल्लोषात साजरा करत
तर भावांनो, आमच्या करंबाड गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करतोय. हे आहे करंबाड गावाचे सगळे नागरिक आणि या ठिकाणी भव्य अशी शोभायात्रा या ठिकाणी निघणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक तुम्ही बघू शकता, सगळे गावकरी मंडळी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करताय.
आणि महिला भगिनींना सुद्धा मी विनंती करतो की आपण सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. जय भवानी,
जय शिवाजी.
जय भवानी. सर्व प्रमुख पाहुण्याच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी,
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यात्रेला सुद्धा सुरुवात होत आहे. त्यानंतर संपूर्ण गावातून प्रभात फेरी फिरून या ठिकाणी विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आपण सहकार्य करावं आणि या कार्यक्रमाची आपण सर्वांनी शोभा वाढवावी.
अवघ्या काही क्षणात या ठिकाणी शोभायात्रा निघणार आहे.
हॅलो, सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी छत्रपती करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व युवा तरुण मित्रांना आणि महिला भगिनींना आणि सर्व प्रमुख प्रमुख पाहुण्यांना आणि गावकऱ्यांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी कोणाची वाट महिला भगिनींना सुद्धा विनंती करतो की आपण सर्वांनी या प्रतिमेचे पूजन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
माझ्यावर शूट करतो.
दरवर्षीप्रमाणे आपल्या या करंबाड नगरीमध्ये आपण मोठ्या जल्लोषात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. करंबाड गावामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतोय भावांनो. या गावामध्ये फिरावं लागतं, गाव थोडं मोठं आमचं आणि भव्य करंबाडवासी. जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की. आमचा लहान लहान करंबाडचा माऊली बघा, गेट बघा यांचा. हो, आमच्या गावात एक मोठा प्रॉब्लेम असते, प्रत्येक गली मोठी राहत नाही ना, लहान लहान असते, तर डीजे निघायला थोडा वेळ लागतो. तिकडे फसला आहे म्हणून थोडा क्राऊड चालू आहे. आणि बघ पब्लिक.
आपण जल्लोषात साजरा करत आहोत, तरी शोभायात्रा ही संपूर्ण गावातून फिरून छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकामध्ये दाखल झालेली आहे. सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आरती सोहळा या ठिकाणी होणार आहे. तरी मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या पायातील चप्पल बाहेर काढावी, कारण की या ठिकाणी महाराजाची.
तुमच्या आमच्या नाता जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जय जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
चला, महाप्रसाद झाले, सगळ्यांना महाप्रसाद घेणार आहे. तर भावांना पुन्हा एकदा तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या करंबाड गावामध्ये. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात या.
ठिकाणी डान्स करण्यासाठी उत्सुक आहे तरी मी.
तर भावांनो, कसा वाटला आमच्या करंबाड गावच्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा कार्यक्रम? तर तुम्हाला सांगायला सांगतो, आज आमच्या गावात पटपण होती, म्हणजे आमच्या पार्श्वमध्ये पटपण होती, ते पण व्हिडिओ बनवलाय आणि तुम्ही सगळे हा व्हिडिओ पहा, अवश्य बघा. हो हो हो. हे फक्त रिव्ह्यू रिव्ह्यू तर थांब थांब ना, रिव्ह्यू तर घेऊ रे. हा, तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. आमच्या गावचे जितकी बी लोक असाल, सबस्क्राईब करता आमच्या चॅनलला. आणि माझ्या गावामध्ये किंवा आजच्या बाज आजूबाजूच्या गावामध्ये काही इव्हेंट असतात, काही काही प्रोग्राम असले तर मी नक्की व्हिडिओ बनवतो आणि तुमचा सपोर्ट असू द्या मला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाक जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप चांगला व्हिडिओ बनवला. आमच्या गावामध्ये दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज जयंती आम्ही साजरी करतो आणि यावर्षी सुद्धा आम्ही केली. तर चला, पुन्हा एकदा तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.